नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंगांना त्रास दिल्यास ॲट्रॉसिटी लागणार. लोकमत न्यूज नेटवर्क, वाटोळ. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्मत आलेले वा अपघाताने आलेले कायमचे अपंगत्व नशिबी घेऊन समाजात वावरताना पोटासाठी करावा लागणारा संघर्ष करत जीवन व्यतीत करणाऱ्या दिव्यांग बांधवांना केंद्र शासनाने मोठा दिलासा दिला आहे. केंद्र शासनाने जाहीर केलेल्या दोन हजार चौदाच्या अधिनियमानुसार केलेल्या कायद्यात अपंग बांधव व कर्मचाऱ्यांना धमकी देणे, हिंसक वागणूक, कामाच्या ठिकाणी छळ करणे अशा बाबतीत अजामीनपात्र गुन्हा नोंदवत ॲट्रॉसिटीचे कलम लावण्याची तरतूद कायदेशीर करण्यात आल्याचे अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे जिल्हा सचिव आनंद त्रिपाठी यांनी सांगितले. कायद्यातील कलम ब्याण्णवनुसार जर कोणी सार्वजनिक ठिकाणी अपंग व्यक्तीला अपमानास्पद वागणूक देत असेल किंवा धमकावत असेल, अपंग व्यक्तीच्या स्वेच्छेने किंवा जाणूनबुजून त्याचा ताबा किंवा नियंत्रण मिळवत असेल, लैंगिक अथवा शारीरिक शोषण करीत असेल, अपंग व्यक्तीचे कोणत्याही साधनाला हानी पोहोचवणे आदी तरतुदीचा भंग केल्यास दंडासह पाच वर्षे शिक्षा होऊ शकते. केंद्र शासनाने कायद्यात बदल केल्याने जिल्ह्यातील अपंग बांधव व कर्मचारी यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी या संघटनेशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाध्यक्ष विलास गोरे, जिल्हा सचिव आनंद त्रिपाठी यांनी केले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग गर्भवती नवदाम्पत्याला आता विठ्ठलाचे तात्काळ दर्शन. पंढरपूर. अंध, अपंग, अतिशय वृद्ध, आजारी, गर्भवती तसेच नवदाम्पत्यांना आता सावळ्या विठुरायाचे झटपट दर्शन मिळणार आहे. यासाठी त्यांनी येथील संत तुकाराम भवन येथे संपर्क साधावा, असे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष हपम हभप गहिनाथ गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले आहे. दरम्यान माघी वारीनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेत पुढील काही दिवस ऑनलाईन आणि व्ही आय पी दर्शन बंद राहणार असल्याचेही औसेकर महाराष्ट्र महाराज यांनी सांगितले. येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक पार पडली. यानंतर समितीचे सहअध्यक्ष औसेकर महाराज यांनी पत्रकारांना माहिती दिली. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूर शहरातील स्थानिकांसाठी पहाटे सहा ते साडेसहा असा केवळ अर्धा तासाचा कालावधी होता. यात वाढ करून आता मंदिर समितीने पहाटे सहा ते सकाळी सात वाजेपर्यंत स्थानिकांना सोडण्याचा निर्णय घेतला आहे. यासह रात्री साडेदहा ते अकरा देखील स्थानिकांना सोडण्यात येणार आहे. तर अंध, अपंग, नवदाम्पत्य, अतिशय वृद्ध, आजारी, गर्भवती महिलांना देखील झटपट दर्शनाची सोय करण्यात येणार आहे. यासाठी त्यांनी संत तुकाराम भवन येथे संपर्क साधावा, असे आवाहन औसेकर महाराज यांनी केले. धन्यवाद.